नमस्कार, मी सोनल, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर आता शेतकऱ्यांसाठी शेतकरी ड्रोन योजना राबवली जाते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना ड्रोन घेण्यासाठी 50% अनुदान दिले जाते. तर हे ड्रोन तुम्हाला तुमचे जे काही शेतीचा वापर आहे यासाठी उपयुक्त ठरते. तर थोडक्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की कुठल्या स्वरूपात अनुदान मिळते आणि किती मिळते आणि याचे आता अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. तर इथे बघू शकता, शेतकरी ड्रोन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी अनुदान मिळते, ज्यामुळे शेती अधिक कार्यक्षम होते. तर यामध्ये शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीच्या खर्चावरती 65%पर्यंत म्हणजे जास्तीत जास्त 5 लाखापर्यंत अनुदान मिळते. म्हणजे सरकारकडनं सपोज जर 10 लाखाची जर किंमत असेल तर त्यातलं निदान 5 लाखाचं अनुदान हे तुम्हाला मिळू शकतं. तसेच महिला बचत गट असतील, त्याचबरोबर FPO, सहकारी संस्था आणि जे काही कृषी पदवीधर आहे यांच्यासाठी सुद्धा विशेष सूट दिलेली आहे. तर तुम्हाला माहितीच असेल की नमो ड्रोन योजना राबवली जाते, नमो दिदी ड्रोन योजना. यामध्ये महिलांना सुद्धा इथे ड्रोन खरेदीसाठी 8 लाखापर्यंत हे अनुदान दिले जाते. त्याचबरोबर आता सरकारकडनं यासाठीचा 400 कोटीचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता याचं थोडक्यामध्ये स्वरूप पाहूया. तर ड्रोन खरेदीसाठी एकूण खर्चाच्या 65%पर्यंत अनुदान, ज्याची कमाल मर्यादा रुपये 5 लाखापर्यंत आहे. त्याचबरोबर महिला बचत गटासाठी म्हणजेच नमो ड्रोन दिदी योजना अंतर्गत महिला बचत गटांना ड्रोन भाड्याने देण्यासाठी एकूण 65%पर्यंत अनुदान दिले जाते. त्याचबरोबर जे काही इतर लाभार्थी असतील, FPO म्हणजे जे काही शेतकरी उत्पादक संस्था असतील आणि सहकारी संस्थांसाठी ड्रोन खरेदीवर अनुदान उपलब्ध आहे. त्याचबरोबर जे काही कृषी पदवीधर आहे त्यांच्यासाठी कस्टम हायरिंग सेंटरच्या स्थापनेसाठी मदत केली जाते. तर याच्यामुळे तर शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? तर यामुळे शेतकऱ्यांचा जो काही वेळ असेल, खर्च असेल, मेहनत आहे ती वाचते. त्याचबरोबर रासायनिक फवारणीमुळे होणारे आरोग्य धोके जे आहेत ते कमी होतात. म्हणजे जे काही फवारणी वगैरे आहे ते करण्यासाठी हे ड्रोनचा वापर केला जातो. यामुळे शेतकऱ्याची वेळ बचत आणि खर्चाची सुद्धा इथे बचत होत आहे. त्यामुळे आता शेतकरी ड्रोन योजनेचा नक्कीच तुम्ही फायदा घेऊ शकता. जास्तीत जास्त तुम्हाला 50% अनुदान मिळू शकते. आता याचे अर्जसुद्धा चालू झालेले आहे. तर नेमका मग अर्ज भरायचा कुठं? तर महाडीबीटीचं जे काही पोर्टल आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही याचा अर्ज भरू शकता. तर महाडीबीटीच्या पोर्टलवरती जाऊन कृषी यांत्रिकीकरण विभागामध्ये जाऊन तुम्ही अर्जाची प्रक्रिया करू शकता. यामध्ये तुम्ही वैयक्तिक ऑप्शन निवडूनही करू शकता किंवा मग गटामध्ये जे काही म्हणजे गटामध्येही सुद्धा जाऊन तुम्ही सिलेक्ट करून याचा अर्जाची प्रक्रिया करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर वगैरे भेटते. त्याचबरोबर हे शेतकरी ड्रोनचं सुद्धा ऑप्शन आता उपलब्ध आहे. त्याचबरोबर जर तुम्ही महाडीबीटी पोर्टल व्यतिरिक्त जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला जे काही तुमच्या नजीकचे कृषी अधिकारी आहे यांच्याशी संपर्क करावा लागेल. तिथे जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज हा करू शकता. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. अशाच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील.